एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार गोडाचे पदार्थ आपण करणार आहोत आणि अस्सल पारंपरिक गोडाचे पदार्थ असणार आहेत. गव्हले आहेत, gul shel आहे, त्याचबरोबर pineapple sheera आणि दुधीचा हलवा आहे की नाही? काय दिसतात हे गोडाचे पदार्थ, आहा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अगदी झटकीपट होणारे पारंपरिक असे आपण पदार्थ करणार आहोत. तर हे पारंपरिक पदार्थांमध्ये सगळ्यात आधी आपण करणार आहोत gavhlyanchi khir. आता ही gavhlyanchi khir करण्याकरता मी इथे अर्धा कप गव्हले घेतलेत. आता ही गव्हल्यांची रेसिपी ना मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. मालत्या, नखुले, बोटवे, गव्हले असे वेगवेगळे प्रकार खूप वर्षांपूर्वी पोस्ट केले, त्यामुळे गव्हले बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला हे बघायला मिळेल. बरं, मी काय म्हणते, गोडाचे पदार्थ तर आपण बघूच यात, पण सगळ्यात आधी इथे या ओढणीखाली बॉक्समध्ये मस्त काहीतरी आम्ही घेऊन येतोय. दणदणीत आहे, जाडजूड आहे, वजनदार आहे आणि उद्या दुपारी बरोबर 1 वाजता लाईव्ह येऊन लॉन्च करणार आहे. काय असेल, चला गेस करा की काय असेल. बरं, गेस केला अचूक तर लकी विनर्स काढणार आहोत, 5 लकी विनर्स काढणार आहोत आणि त्यांची नावं देखील उद्या दुपारी 1च्या लाईव्हमध्ये अनाऊन्स करणार आहोत. त्यामुळे उद्या 1 वाजताचं लाईव्ह बघायला अजिबात विसरू नका. चला, आता सगळ्यात आधी काय करायचंय, एक चमचाभर साजूक तूप घ्यायचं आणि कढईमध्ये घालायचं. आता साजूक तूप घातलं की त्यामध्ये हे गव्हले घालायचे आणि गव्हलेत ना छान आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी मंद आचेवर आधी हे गव्हले आपल्याला भाजायचे आहेत. अजिबात ना त्याचा रंग बदलला नाही पाहिजे, खूप काळपट करायचं नाही, त्यामुळे अगदी मंद आचेवर भाजून घे. चला, गव्हले भाजत आले. आता यामध्ये ना हलकासा सुकामेवा घालू. सुकामेवा नाही घातला तरी काहीच हरकत नाही. सुकामेवा का घालायचा, गव्हल्यांसोबत आपला हा सुकामेवा देखील छान भाजत येतो, म्हणून यामध्ये घालायचा आहे हा सुकामेवा. सुकामेवा घातलं की आणखी एक मिनिटभर तरी हे गव्हले आणि सुकामेवा परतून घेऊया. चला, इथे ना हे गव्हले आणि सुकामेवा छान भाजून झालेत आणि बघा बहारदार काय सुंदर एकसारखा बदामी रंग आलाय. आता आहे ना यामध्ये हे आहे गरम गरम. काय होतं, गव्हले दुधामध्ये शिजवले की शिजायला जरा जास्त वेळ जातो, त्यामुळे आता आपण इथे गरम गरम भाजलेले गव्हले तर त्यामध्ये गरम गरम पाण्याचा वापर करूयात. आहा, क्या बात है. आता हे पाण्यामध्ये मिसळून झाले की एक 4 ते 5 मिनिटं पाण्यामध्ये हे गव्हले छान शिजवून घेऊयात. पाण्यामध्ये शिजवले ना ते छान फुलतात. आता गव्हलेत की नाही इथे पाण्यामध्ये छान शिजवून झाले की आता यामध्ये गरम गरमच दूध घालायचं. गरम पाणी आणि गरम दुधाचाच वापर करायचा. दूध घातलं रे घातलं की हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं. वा, आता आहे ना इथून पुढे झाकण न ठेवता हे दुधामध्ये छान शिजवून घ्यायचं. एक 8 ते 10 मिनिटं लागतात. चला, आता जवळपास 10 मिनिटं हे गव्हले आपले शिजवून झालेत. बघा, दुधामध्ये शिजवलेत, छान फुललेत, म्हणजे आपला तांदूळ किंवा भात अख्खा बासमती कसा फुलतो तसं हे लांब सडक झालंय. हे गव्हले छान फुललेत आणि शिजले देखील कमाल आहेत आणि दूध पूर्ण यातलं आटलेलं आहे. आता यामध्ये घालूया साखर. साधारण अर्धा कप बोटवे असतील तर त्याच्या अर्धी म्हणजे पाव कप साखर पुरेशी होते. आणखी शिजवून घेऊया. आता तुम्ही म्हणाल कुठे आमच्याकडे गव्हले नाही, नकले नाही, मग काय करायचं? करा की, काय हरकत आहे. लहान मुलं घरात असतात, त्यांच्यासाठी प्लेडो वगैरे आपण विकत आणतो ना खेळायला, त्याच्याऐवजी हा गव्हल्यांचा गोळा म्हणून द्या आणि त्यांना हे टास्क द्या करायचं. फॅनच्या हवेखाली पण सुकतात, उन्हामध्ये पण सुकतात. फॅनच्या हवेखाली सुकवून नंतर कडकडीत ऊन दाखवलं, हे ना 2-3 वर्ष छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि यामध्ये घालूयात वेलदोड्याची पूड. काय दिसतंय प्रकरण भारी, वा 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 वा, जबरदस्त. चला बोलता बोलता गप्पा मारता मारता gavhlyanchi khir तयार आहे. आता बनवूयात शिरा. बरं, शिरा तोच तोच खाऊन कंटाळा येतो की नाही, तर आता आपण आहे ना मस्त pineapple sheera करूयात अगदी वेगळ्या पद्धतीने. सगळ्यात आधी कढईमध्ये 4 चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचं. साधारण 4 चमचे साजूक तूप लागतं. अर्धा कप बारीक रवा, बारीक रवा आहे ना साजूक तुपामध्ये छान मिसळून घ्यायचा आणि pineapple sheera करताना स्पेसिफिकली अगदी मंद आचेवर आपण हे सगळं एकत्र भाजून घ्यायचंय. अजिबात आहे ना इकडे तिकडे जायचं नाही. या रव्याचा आहे ना रंग अजिबात बदलला गेला नाही पाहिजे, रंग आहे तसा राहिला पाहिजे, खरपूस नाही भाजायचा, नाहीतर मग पायनॅपल शिराचा जो पिवळा धमक रंग असतो ना तो नाही. चला इथे बघा रवा एक 7-8 मिनिटं भाजून घेतलाय मी मंद आचेवर. रव्याला आहे ना रंग अजिबात बदलला नाही, अगदी हलकासा बदामी रंग आलाय, पण खूप असा लालसर किंवा तांबूस रंग आलेला नाही. आता यामध्ये आपण घालूयात सुकामेवा. भाजलेल्या रव्यामध्ये सुकामेवा घालून छान भाजून घेतलं ना तर सुकामेवाही छान हलका खुटखुटीत होतो आणि चवीला देखील छान लागतो. आता हे सुकामेवा आणि त्याचबरोबर रवा आणखी एक 2-3 मिनिटं अगदी मंद आचेवर भाजून घेऊया. आहा, इथे बघा रवा आणि सुकामेवा खमंग असा भाजून झालेला आहे. रव्याचा रंग बघा अगदी हलकासा बदामी झालाय, सुकामेवाचा पण रंग हलकासा बदामी झालाय. हे असं आपल्याला भाजायचं, अजिबात आहे ना गडबड नका करू, लालसर तर अजिबात नका करू, नाहीतर ते सिरपला आहे ना रंग छान नाही येत. आता यामध्ये गरम गरम रवा आहे तो छान फुलला पाहिजे. अर्धा कप रवा घेतलाय तर 1.5 कप गरम पाणी मी यामध्ये घालते. चला आता गरम पाणी घातलं रे घातलं की रवा बघा काय मस्त फुलतोय आणि सगळं पाणी आहे ना या रव्यामध्ये शोषलं जातंय बघा. जितकं पाणी घालू तितकं पाणी शोषून घेते. मस्त काय छान रवा फुललाय. आणि झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं वाफवून घेऊयात. चला झाकण ठेवल्यावर 4 ते 5 मिनिटं हा शिरा वाफवलाय. आता झाकण काढूयात. वाह, थोडंसं पाणी आहे ना ते फक्त कढईला चिकटू नये त्यामुळे मी थोडं गरम पाणी घातलं होतं, 2-3 चमचे अगदी. पण बघा रवा काय मस्त फुललाय आणि काय दिसतंय, वा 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 वा, जबरदस्त. चला आता या शिऱ्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप भर पायनॅपलचं सिरप. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे तर सिरप नाही, मग आम्ही करायचं काय? काही करायचं नाही, अननस तर असतं, अननसाचं साल काढायचं, फोडी करायच्या, मिक्सरमध्ये साखरेसकट ते फिरवायचं, लागलं तर थोडा पिवळा रंग घाला आणि तव्यामध्ये काढायचं ते आणि तुपावर छान भाजून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. जोवर त्याला एकसंधपणा येत नाही, छान अशी चकाकी येत नाही, तोवर शिजवून घ्यायचं. आता मी इथे अर्धा कप बारीक रवा आहे तर अर्धा कप इथे पायनॅपल सिरप घालते. पायनॅपल सिरप घातलं की बघा काय सुरेख रंग येतोय आणि पूर्ण हे पायनॅपल सिरप आहे ना यामध्ये छान असं सोक होतंय. आहा, लाजवाब रंग बघा आणि हा pineapple sheera बघा काय सुंदर फुललाय. बरं इथे ना अर्धा कपला आहे ना थोडंसं जास्त, म्हणजे साधारण पाऊण कप पायनॅपल सिरप मी वापरले. आता पुन्हा थोडं झाकून एक 2-3 मिनिटं वाफवून घेऊयात. पण पायनॅपल सिरप घातले त्यामुळे वाढीव साखर घालायची अजिबातच गरज नाही. चला झाकण ठेवून 5 मिनिटं हा pineapple sheera छान वाफवून घेतला. आता झाकण काढूयात. आहा, बघा काय दिसतंय, वा वा वा, रंग तर इतका कमाल आलाय ना या पायनॅपल शिराचा, क्या बात आहे, जबरदस्त.
साजूक तूप, झाकण ठेवायचं, गॅस बंद.
चला आता आहे ना आपण करूयात विदर्भ स्पेशल gul shel. पारंपरिक पदार्थ आहे, जवळपास आता विस्मरणात गेला आणि खूप सारे बदल करून केलं जातं, म्हणजे gul shel कधी दुधातलं नसतं, पण असो. आता चमचाभर साजूक तूप गरम करूयात. एक 2-3 चमचे टाकलं तरी काही हरकत नाही. आता साजूक तुपामध्ये आपण घालूयात सुकामेवा. नाही घातला काही हरकत नाही, पण हलकासा सुकामेवा परतून घेते. आता यामध्ये 8-10 काजूचे तुकडे आणि 8-10 बदाम घेतले सुकामेव्यामध्ये बारीक चिरून. आता हे तुपामध्ये छान परतायचं. सुकामेवा तुपामध्ये छान परतून झाला की यामध्ये घालूयात लाल भोपळा. किसून घेतलेला लाल भोपळा आहे हा. लाल भोपळ्याच्या फोडी जरी घातल्या तरी काही हरकत नाही. आता हा लाल भोपळा या भाजलेल्या सुक्या मेव्यामध्ये छान मिसळून घ्यायचा, बाकी काहीच करायचं नाही. चला लाल भोपळा सुका मेवामध्ये छान मिसळून झाला की झाकण ठेवायचं आणि पाणी बिणी काहीही न घालता आपण हे वाफवून घेणार आहोत साधारण एक 5 मिनिटं तरी. तुपावर वाफवलं ना लाल भोपळा, त्याची चव खूप छान लागते. चला तुपावर 5 मिनिटं लाल भोपळा छान वाफवून घेतला, छान शिजत आलाय, मस्त दिसतोय आणि रंग तर इतका कमाला आलाय त्याला. आता यामध्ये ना पाणी घालायचं. येस, पाण्यामध्ये शिजवायचा. अगदी अर्धा कप पाणी पुरेसं होतं. फक्त गरम गरम भोपळा आहे तर गरम गरमच पाण्याचा इथे वापर करूया. आता पाणी घातलं की हे छान मिसळून घ्यायचं, एकजीव करायचं, झाकण ठेवूयात आणि आणखी एक 7-8 मिनिटं हा लाल भोपळा छान मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. 7 ते 8 मिनिटं झालेत.
आहा, क्या बात है. बघा भोपळा छान शिजलाय आणि रंग तर इतका कमाल आलाय त्याला, वा वा वा. आता यामध्ये घालूयात गुळ. gul shel आहे तर गुळ घातलाच पाहिजे. लाल भोपळा अगदी गोडसर असतो चवीला, त्यामुळे गुळ फार नाही घातला तरी चालेल, 2-3 चमचे गुळ पुरेसा होतो. तर इथे मी 3 चमचे गुळ घेते आणि हा गुळ व्यवस्थित भोपळ्यासोबत एकजीव करायचा, मिसळून घ्यायचा आणि गुळ घातलं की हे आणखी 5-6 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता गुळ घातल्यावर 5-6 मिनिटं शिजवलं आणि बघा काय सुंदर दिसतंय, छान एकसंध झालंय, लाल भोपळा छान शिजलाय आणि मस्त दिसतंय. आता यामध्ये सगळ्यात आधी घालूयात वेलदोड्याची पूड, सुंठ पूड आणि माझं फेवरेट ते म्हणजे जायफळ गेलंच पाहिजे. गुळ आहे तर जायफळ हवाच. चला हे आता एकत्र छान मिसळायचं. काय दिसतंय बघा, बहारदार. आता गॅस बंद करायचा आणि आपलं विदर्भ स्पेशल gul shel तयार आहे. आता हे असंच खातात, थंड झालं ना लाल भोपळा आहे ना तो जरा हे होतो, घट्ट घट्ट होत जातं. आत्ता जरी सैल दिसला तरी, पण जसं जसं थंड होतं तसं तसं ते घट्ट होतं. आता बरेच जण आता दूध घालून खातात, तुम्हाला हवं असेल तर जेव्हा खायचं तेव्हा त्यामध्ये गरम दूध टाका आणि खा. पण gul shel हे अस्सल gul shel असंच असतं आणि हे असंच खायला छान लागतं. चला आता मोस्ट रिक्वेस्टेड, खूप जास्त रिक्वेस्ट केलेला हलवा करतोय तो म्हणजे दुधी भोपळ्याचा हलवा. तर चमचाभर साजूक तूप अर्थात पुन्हा गरम करायचं, थोडंसं जास्त घेते, 2-3 चमचे. आता यामध्ये सुकामेवा घालूयात, मिसळून घ्यायचा आणि हलकासा आहे ना हा सुकामेवा तळून घ्यायचा बदामी रंगावर. आता यामध्ये घालूयात दुधी. तर इथे ना एक मीडियम आकाराचा, मध्यम आकाराचा दुधी घेतला, साल काढून असा किसून घ्यायचा. दुधी आहे ना पटकन काळा पडतो, त्यामुळे लगोलग किसायचा आणि लगोलग इथे तुपामध्ये घालायचा. खूप वेळ ठेवू नका दुधी किसला की, हे बघा रंग नाही बदलला पाहिजे. आता हा तुपामध्ये परतून घ्यायचा, किमान एक 5 मिनिटं तरी तुपामध्ये दुधी परतायचा, म्हणजे त्या दुधीच्या हलव्याची चव आहे ना जबरदस्त लागते. दुधी ना असं तुपावर परतून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे काय होतं दुधी भोपळ्याला आहे ना त्याचे रवाळ दाणेदार टेक्स्चर आहे ना ते टेक्स्चर यायला मदत होते. आता हे बघा तुपावर छान परतलं की हलकंसं पाणी सुटायला सुरुवात होते दुधीला. पाणी सुटायला लागलं की आता यामध्ये गरम गरम दुधी आहे त्यामुळे गरम दूधच टाका, खूप नाही टाकत आहे मी, अगदी पाव कप गरम दूध घालते. दूध मिसळायचं आणि यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊयात. दुधी भोपळा शिजत असताना ना मध्ये मध्ये तो ढवळत राहणं अगदी गरजेचं आहे, नाहीतर ते स्निग्धांश असतो दुधातला तो कढईला चिकटतो आणि कढईचा बेस करपतो, त्यामुळे असं मध्ये मध्ये झाकण उघडून ढवळून घ्या. हे बघा दुधीला केवढं पाणी सुटलंय. आता दुधीचं पाणी आणि हे दूध याच्यामध्ये हे छान शिजवत ठेवायचं. दुधी इथे शिजतोय तोवर इथे बाजूला आहे ना आपण खवा भाजून घेऊयात. तर खवा घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला काही हरकत नाही. मिल्क पावडर घाला किंवा नाही घातले तरी चालेल. दूध जास्त घाला आणि जास्त वेळ शिजवून घ्या, पण खव्यातला दुधीचा हलवा मस्त लागतो. सो इथे खवा घेते, 100 ग्रॅम खवा आणि हा हलका भाजून घ्यायचा. आणि मी पुन्हा सांगते, खवा नाही घेतला, फक्त दुधामध्ये दुधी शिजवला तरी चालतंय. आता खवा एक 4-5 मिनिटं भाजूयात. अगदी खरपूस बिरपूस करायची गरज नाही. त्यातलं थोडंसं कच्चं पण काढायचं, म्हणजे तो हलवा जास्त दिवस टिकायला मदत होते. हलका बदामी रंग आलाय आणि याला तूप बघा किती सुटलंय. आता गॅस बंद करते आणि हे भाजलेला खवा असाच बाजूला ठेवूया. चला इथे बरोबर आहे ना 10 मिनिटं हा दुधी भोपळा दुधामध्ये शिजवून घेतला. वाह! आणि हा बघा मध्ये मध्ये ढवळल्यामुळे स्टीलची कढई जरी असली तरी तो कुठेच चिकटला नाहीये. आता यामध्ये हा भाजलेला खवा, यासोबतच साखर मिसळून घ्यायचं. साखर इथे अर्धा कपला थोडी कमी घातली आहे. तुम्हाला आणखी गोड हवं असेल तर थोडं साखर वाढवली काहीच हरकत नाही. आता काही जण याच्यामध्ये ना हिरवा खायचा रंग घालतात, पण मी नाही घालत आहे. तसं नैसर्गिक तो बदामी जो हिरवट बदामी रंग येतो ना, तो या भोपळ्याला छान दिसतो. आता हे बघा खवा छान मिसळला गेलाय, पण साखरेमुळे याला पाणी खूप सुटतं. मग आता पुन्हा झाकायचं आणि पुन्हा 10 मिनिटं हे झाकण ठेवून छान भाजून घ्या. मंद आचेवर 10 मिनिटं खवा आणि साखर घालून शिजत ठेवला होता. आता बघूयात. वाह, रंग इतका परफेक्ट आलाय, मस्त रवाळ आणि दाणेदार टेक्स्चर झाले. वा वा वा, दुधी जवळपास त्यामध्ये जिरून गेलाय. इतकं भारी होतं ना हे प्रकरण तुम्हाला सांगते. आणि चव आहा हा. चला आता यामध्ये घालूयात वेलदोड्याची पूड. मस्त मिसळून घेऊयात. बघा, आणि बोलता बोलता गप्पा मारता मारता 4-4 godache pdarth आपले तयार झालेत. फक्त मार्गशीर्ष महिन्यात कच करायचे असं अजिबात नाही. कुठलाही पदार्थ संकष्टी चतुर्थीला करू शकाल, एकादशीला करू शकाल, सोमवारचे तुमचे उपवास असेल त्या दिवशी करू शकाल. एकादशीला का म्हणते, लाल भोपळा जर खात असेल तर लाल भोपळ्याचा ते एक छान पौष्टिक असा पदार्थ होतो उपवासाकरता म्हणून. बरं, उद्या दुपारी भेटूयात 1 वाजता लाईव्ह प्रॉडक्ट लॉन्चमध्ये आणि विनर्स देखील अनाऊन्स करणार आहे, त्यामुळे जॉईन करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.